तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. धन्यवाद.